हा हाय, तर आलेले आहे मी माहेरी आणि आज तुम्हाला करून दाखवते चुलीवरची भाकरी. पाठीमागे एकदा मी म्हटलं होतं की मी चुलीवरची भाकरी करून दाखवते, पण तेव्हा नाही दाखवता आली. तर आज मी पहिली गोष्ट म्हणजे गॅस संपलेला आहे आईचा आणि मग त्यामुळे चुली भाकरी करायची वेळ आलेली आहे. तर मी त्या निमित्ताने एक व्हिडिओ होईल आणि मला चुलीवरची भाकरी जमते का हे तुम्हाला पाहता येईल, त्यासाठी मी बनवत आहे. लहानपणी मी खूप भाकरी अशा चुलीवर बनवलेल्या आहेत, त्यामुळे कॉन्फिडन्स आहे की मी चुलीवर भाकरी चांगली करू शकते. <laughs> तर बघूया आता करून झाल्यावरच. पॉज करतो
काय करते?
bhakri.
स्वयंपाक करते. तिकडचा नाही, तिकडचा नाही बंद कर.
बघ.
चुलीवरची भाकरी. खायला कपाडी कॅक्टस काढली काटे. बाय. मी चाललो खायला.
तर जेव्हा मी पहिली भाकरी केली होती ना लहान असताना, मला वाटते मी तिसरीत किंवा दुसरीत असेल, मला नक्की आठवत नाही. तर आईला सरप्राईज देण्यासाठी मी भाकरी बनवायला घेतली होती. आई रानातून काम करून येते, कंटाळून येते, तर तिला आपण स्वयंपाक आयता खायलाही करूया म्हणून मी भाकरी केली होती सुरुवातीला. तर त्यावेळेला मी भाकरी अशी टाकली की पाणी लाव, म्हणजे कसं व्हायचं माझं, अशीच उचलायची, ती दाखवते मी तुम्हाला कशी भाकरी टाकायची मी. त्यामुळे माझ्या इतक्या भाकऱ्या फसल्या होत्या, म्हणजे टोपलभर भाकरी मी थापल्या, पण एकही भाकरी माझी चांगली आली नव्हती. आई येईपर्यंत मी भाकरी थापत होते, अशा टोपलभर भाकरी करून झाल्या होत्या. आणि आईला खुश करायचं रानातून आल्यावर म्हणून तो डोक्यात हे होतं की आई दमून येते, तिनं मी केलेला स्वयंपाक बघितल्यावर आई खुश होईल वगैरे असं म्हणजे वाटायचं त्यावेळेला. आणि मग मी अशा भाकरी करायला घेतल्या, मला इथंच चूल होती.
हा ही ती चूल असेल किंवा नाही नाही ही ती चूल नव्हती, सॉरी. तेव्हा असं आमचं घर साधं होतं आणि त्याच्यात चूल होती. आणि मी एवढ्या भाकरी करून ठेवल्या आई येईपर्यंत आणि सगळ्या भाकरी माझ्या मोडल्या. मग आईनी तेव्हा एक भाकरी मला करून दाखवली की भाकरी थापल्यावर कशी टाकायची. आणि मी कशी करायची, जी भाकरी थापायची, आता ही भाकरी बघा किती छान पचलेली आहे चुलीवर. तर लहानपणी गॅस नव्हते किंवा स्टोव पण नव्हते की स्टोववर भाकरी करू, कारण त्याला रॉकेल वगैरे कुठून आणणार. त्यामुळे चुलीवरचाच आमचा सगळा प्रोग्राम. भाजी बनवून घ्यायची अगोदर, नंतर मग भाकरी करायच्या. तर ही अशा आरावर भाकरी लावायची. ती भाकरी कशी फुगते बघा टम. ती थापून दाखवते. आणि त्यामुळे माझ्या इतक्या भाकरी चुकल्या होत्या, सगळ्या भाकरी माझ्या मोडल्या होत्या त्यावेळेला. तर दोन्ही बाजूनी असं भाकरी आम्ही भाजतो, कारण खरपूस भाजली जाते <clears throat> चुलीवरची भाकरी. आणि कसं होतं, अगोदर आंघोळी गॅस आहे का, आंघोळीचं पाणी तापवायचं, त्याच्यानंतर मग त्याच्यावर त्या चुलीवर भाजी बनवून घ्यायची आणि मग अशी भाकरी करत करतच आम्ही जेवण करायचो. त्यामुळं चुलीत आर पण चांगला पडतो, भाकरी पचतात व्यवस्थित. आता ही चूल फक्त भाकरीसाठी पेटवली आहे, त्यामुळे कसं झालंय, आर एवढा व्यवस्थित अजून पडलेला नाहीये. नाहीतर मग आर व्यवस्थित असला की भाकरी पण अशी छान पचते, फुगते पण आरावर टम आणि खरपूस भाजली जाते. तर जेव्हा मी पहिली भाकरी केली होती ना, तेव्हा मी भाकरी कशी टाकायची ती तुम्हाला दाखवते. ही भाकरी आहे ना अशी थापून झाली, ही भाकरी मी अशीच उचलायची, म्हणजे अशी उचलायची आणि अशीच तव्यामध्ये मी सोडायची आणि ह्याच बाजूला पाणी लावायची आणि पुन्हा उलटायची. तर तसं करायचं नसतं, ही बाजू वर करायची असते पिठाची आणि जी थापलेली बाजू असते ती वर करायची असते. ती माझ्याकडून ही होत होतं, त्यामुळे ती माझ्या भाकरीची खूप मिस्टेक त्यावेळेला झाली होती, खूप भाकरी तुटल्या होत्या. पण तेव्हा आईने एकदाच दाखवलं भाकरी कोणत्या बाजूने ही करायची काय, तेव्हापासून मग भाकरी माझी हे असते, म्हणजे कधीच चुकत नाही भाकरी माझी. आणि आता एवढ्या वर्षातून मी चुलीव करत आहे तरी पण बघा भाकरी.
आणि पहिली असल्यामुळे जरा व्यवस्थित फुगली नाही. माऊली
पडला मगाशी आम्ही नारळ.
अरे तिकडे जा की बाहेर.
ही पण भाकरी झालेली आहे, भरपूर या.
आजीपाशी जा की दे जा. अरे आजीपाशी जा की.
ए, थांबडू. मार मार तू. चल, मार मारू नका.
तुझ्या भावाला सांग तुझा भाव करायला पटा करतो.
इथं नाही तर बघ.
मग चपाती असो भाकरी असो सगळा स्वयंपाक आम्ही चुलीवर बनवायचो आणि त्या जेवणाची टेस्ट खूप वेगळी. <laughs> आता गॅसवर तशी चव नाही लागत, त्यामुळे गावाला आल्यावर चुलीवरच्या जेवणाचा आनंद आम्ही घेत असतो. आई करत असते चुलीवर भाकरी, जरी भाज्या वगैरे गॅसवर झाल्या तरी भाकरी चुलीवर किंवा मटण जरी असलं तरी चुलीवरच असतं. त्यामुळे इथं चूल आम्ही अजून ठेवलेली आहे आईनी. आणि जेवढे आपण असं पीठ मळून घेऊ तेवढी छान भाकरी जमते.